आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात पोलिसांनी आज कॉम्बिंग ऑपरेशन केले. यामधून शस्त्र वापरून दहशत माजवणाऱ्या 25 सराईत गुन्हेगारांना पोलिसांनी छापे टाकून ताब्यात घेतले. सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे आणि पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या पाच पथकाद्वारे पहाटे 4 वाजल्यापासून सकाळी 9 वाजेपर्यंत ही मोठी कारवाई पंढरपुरात सुरू केली. त्यामुळे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस ॲक्शन मोडवर आलेले दिसून येत आहेत. विशेष म्हणजे शस्त्रांसोबत सोशल मीडियावर रील्स करणाऱ्या काही गुन्हेगारांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यामुळे पंढरपुरात मोठी खळबळ माजलेली दिसून येते. तर सर्वसामान्य नागरिकातून पोलिसांच्या कारवाईबद्दल समाधान व्यक्त होताना दिसत आहे.
सोलापूर ग्रामीण पोलीस व पंढरपूर शहर पोलीस स्टेशन यांची एक आम्ही मिळून एक अशी कारवाई, जी की कोम्बिंग ऑपरेशनच्या सहाय्याने व जेही आपल्या सराईत गुन्हेगार आहेत किंवा इतर जे युवक व अपराधी आहेत, त्यांची सकाळी 4 वाजलेपासून तर 9 वाजेपर्यंत दिनांक 26 ऑगस्ट 2025 या रोजी करण्यात आली. येत्या आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद व इतर जे काही सण व आपल्या येथे साजरा करण्यात येणाऱ्या जे काही इव्हेंट्स आहेत, यांच्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नांना व एक पीसफुल आणि एक आनंदमय व विदाऊट एनी डिस्रप्शन आपण हा सण साजरा करावेत, या अनुषंगाने ही आम्ही कारवाई केलेली, ज्यामध्ये आम्हाला दोन पांढऱ्या रंगाची चारचाकी पिकअप, पाच मोटरसायकली अलॉंग विथ फ्यू वेपन्स, त्याचबरोबर जे सराईत गुन्हेगार आहेत असे 25 आम्ही आमच्या इंटेलिजन्स सोर्सेस व आमची जी काही टीम आहे त्याच्या अनुषंगाने माहिती गोळा करून त्यांच्यावरती आम्ही कडक कारवाई केलेली आहे. त्यांच्याकडून आम्ही जे काही इतर वेपन्स व इतर टोळीचा सहभाग त्यांचा जो काही आहे त्याचा तपास आम्ही करत आहोत आणि कायदेशीर कारवाई करण्याची भूमिका आम्ही येथे घेतली आहे. त्याचबरोबर अशी ही व्यापक कोम्बिंग ऑपरेशन करून आमच्या नजरेस आलं की बरेचसे हे जे युवा पिढी आहे, जे युवक आहेत किंवा इतर जे गुन्हेगार आहेत, ते आपल्या मोबाईलमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे फोटोग्राफ्स, ज्यामध्ये शस्त्रांचा वापर व शस्त्रांच्या खानाखुणा दिसून येतात, त्याचबरोबर वेगवेगळ्या सोशल मीडियाचे जे चॅनल्स असतात किंवा आपले युजर पेजेस असतात, त्यामध्ये ह्याच शस्त्रांचा वापर करून फोटो काढणे, रील्स बनवणे व इतर अपराधी व्यक्तींची व्यक्तींना त्या रील्समध्ये, त्या व्हिडिओमध्ये दर्शवणे, असे कृत्य करून एक समाजामध्ये भीतीचं वातावरण व आपला दबदबा तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अशाच लोकांचं कंबरडं मोडण्यासाठी आम्ही ही कोम्बिंग ऑपरेशनची कारवाई केलेली आहे. पुन्हा एकदा सांगावंसं वाटतं की तुम्ही किंवा अपराधी जे असतील, जे युवा पिढी असतील, जे या टोळीचे सदस्य असतील, त्यांनी कुठलीही प्रकारची ह्या अवैध धंद्यांमध्ये किंवा शस्त्र बाळगण्याच्या ह्या कृत्यामध्ये सहभागी होऊ नये. तुम्ही पोलिसांचं लिमिट्स टेस्ट करू नये, कारण की जर तुम्ही आमचे लिमिट्स जर टेस्ट करशाल तर तसंच प्रत्युत्तर आपल्यालाही मिळेल. आणि असे कोम्बिंग ऑपरेशन्स, अशी कडक कारवाई आम्ही नेहमीच नियमिततेने करत राहू. जेव्हा केव्हा आम्हाला वाटेल की ह्या युवकांचं, ह्या शस्त्रांचा जो संसर्ग आहे जो वाढला जर असेल तर आम्ही नक्कीच त्यावरती कठोर कारवाई करू. व